मित्र हो, आपल्याकडे निकाल लागतो पण न्याय मिळत नाही असं सर्रास बोललं जातं. निकाल लागतो पण न्याय मिळत नाही असं सर्रास बोलण्याच्या पाठीमागं जे खरं कारण असतं ना, जो याचिका करता असतो, ज्याच्यावर अन्याय झालेला असतो, तोच कधी कधी हयात नसतो, त्यावेळी निकाल आलेला असतो. मग ज्यानं तक्रार केली आहे की याचिका करताय, तो हयात नसताना आलेला तो निकाल असतो, तो न्याय नसतो. पण कधी कधी वेळ एवढा निघून गेलेला असतो की तो याचिका करता त्याला सुद्धा त्या निकाल वाटतो, त्याला न्याय वाटत नाही, कारण त्याचं महत्त्व, त्याचं गांभीर्य पूर्णपणे संपलेलं असतं त्या प्रकरणाचं, त्यावेळी न्याय येतो. म्हणजे कोणतंही प्रकरण अतिशय त्याच्यामध्ये विलंब करणं, त्या विलंबानं न्याय देणं, हा नाकारलेला न्याय नाकारणं, याला न्याय नाकारणं म्हणतात, न्याय देणं म्हणत नाहीत. ज्या व्यक्तीनं याचिका दाखल केली आहे, ज्याच्यावर अन्याय झालाय असं वाटतं, त्या व्यक्तीला न्याय, मला न्याय मिळालाय असं वाटायला हवं आणि समाजाला सुद्धा या व्यक्तीला न्याय मिळाला आहे असं दिसायला हवं. ही जबाबदारी सर्वोच्च किंवा आपल्याकडची जी न्यायालय आहेत त्यांची आहे. पण खेदानं आता ज्या याचिकाकर्त्याला न्याय झालाय आपल्याबरोबर असं वाटत नाही आणि समाजाला सुद्धा या व्यक्तीबरोबर न्याय झाला आहे असं दिसत नाही. निवडणूक आयोगानं सप्टेंबर दोन हजार तेवीस मध्ये शिवसेना कोणाची या याचिकेवर, या तक्रारीवर हे शिवसेना पक्ष आणि धनुष्यबाण हे चिन्ह एकनाथ शिंदेच्या वाट्याला दिलं आणि ते त्यांचे म्हणून सांगितलं. या विरोधामध्ये शिवसेना उद्धव ठाकरे यांनी सर्वोच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली होती. आता जवळजवळ दीड वर्ष होत आलं आणि दीड वर्षानंतर ही याचिका उद्या सुनावणीला येते. आणि याविषयी बोलताना हे शिवसेनेचे वकील असीम सरोदे जे बोलले ना, ते अतिशय फार मार्मिक असं बोलले. ते म्हणाले की कोर्टात एखादं प्रकरण लावून घेणं यामध्ये किती दिव्य असतं ते आता मला कळालं. आणि किती किती प्रयासानंतर ही याचिका उद्या सुनावणीला येते, परंतु त्यामध्ये सुद्धा या याचिकेचा त्रेचाळीसवा क्रमांक आहे. म्हणजे उद्या सिनियर कौन्सिलनं न्यायालयाला मेन्शन करावं की हे प्रकरण उद्या सात तारखेला सुनावणीला घ्यावं.
आणि <clears throat> त्यांनी या संदर्भामध्ये जे संविधानात्मक घटनात्मक जे काही प्रश्न निर सांगितले, म्हणजे जे त्यांनी या प्रकरणावर भाष्य केलंय असीम सरोदे यांनी, ते म्हणतात की शिवसेना कोणाची हा निकाल देण्याचा अधिकार खरोखर या निवडणूक आयोगाला आहे का? त्यांचा हा पहिला प्रश्न आहे. बरं, ते असं का म्हणाले असतील की निवडणूक आयोगाला अधिकार आहे का? निवडणूक आयोगाला खरोखर अधिकार असेल आहे, पण कोणत्या घटनात्मक स्वायत्त असलेल्या निवडणूक आयोगाला. पण आपल्याकडे निवडणूक आयोगाला पाठीचा कणा आहे का? आणि त्यानं दिलेला तो निकाल आहे की न्याय आहे? त्यानं निकाल दिलायला असू शकतो की काय, का न्याय आहे, हे तपासण्याचं प्रकरण म्हणून हे प्रकरण सर्वोच्च न्यायालयामध्ये गेलेलं आहे. म्हणजे आपल्याकडचा निवडणूक आयोग हा बिना कण्याचा आहे, तो सरकार नियुक्त आहे, असे वारंवार सर्रास आरोप केले जातात. यावर निवडणूक आयोगाकडूनही फारसं स्पष्टीकरण येत नाही. आणि दुसरा जो असीम सरोदे यांनी जो प्रश्न निर्माण केला सांगितला आहे, त्याच्यामध्ये ते म्हणतात की पक्षचिन्हाचा जर वाद निर्माण झाला तर बंडखोर आमदारांच्या संख्येवर याचा निकाल देता येतो का? तो देणं योग्य आहे का? म्हणजे पक्ष संघटना आणि जे काही निवडून आलेलं जे काही आमदार असतील हे दोन्ही वेगळे आहेत. विधिमंडळातला पक्ष आणि पक्ष संघटना हे दोन्ही वेगळे असतात ना. मग हे जे निकाल दिला गेलाय की तो की बंडखोरांच्या संख्येवर हे चिन्ह आणि पक्ष एकनाथ शिंदेंना देणं हे घटनात्मक आहे का, असा सुद्धा त्यांनी प्रश्न निर्माण केलेला आहे. आणि तिसरं म्हणजे आतापर्यंत की ज्या ज्या वेळी पक्ष आणि चिन्हाचे वाद निर्माण झाले त्या त्यावेळी चिन्ह गोठवलं गेलं, ते कोणत्याही गटाला दिलं नाही, परंतु याच वेळी ते चिन्ह एकनाथ शिंदे यांच्या सेनेला का दिलं आणि पक्ष त्यांच्याकडे का दिला? म्हणजे यामागे काही राजकीय दबाव आहे का? मित्रो, साधा साधी गोष्ट आहे की पक्षांतर करणं हा आपल्याकडे घटनात्मक कायद्यानं गुन्हा आहे, परंतु तोच गुन्हा जर कायद्याच्या चौकटीत बसून करायचा असेल आणि तो केला गेला असेल तर ते तपासायची जबाबदारी सर्वोच्च न्यायालयाची आहे.
मग तो केला गेलाय का? तर याचं स्पष्ट उत्तर होय असं आहे ना. कारण देवेंद्र फडणवीस यांनी मी सूड उगवला, मी पक्ष फोडला अशी स्पष्ट कबुली दिली आहे. एकनाथ शिंदेंनी पक्ष नाही फोडला, पक्ष खरा फोडला तो देवेंद्र फडणवीस यांनी अमित शहांच्या आणि नरेंद्र मोदी यांच्या पाठबळावर. आणि मग त्यांच्या पाठबळाशिवाय एकनाथ शिंदेंना विनाकारण ते गुजरात, गुवाहाटी गुवाहाटी मग गोवा ही जी सफर घडली आहे ती एकनाथ शिंदेंच्यानी शक्य होती का? म्हणजे कायद्याच्या चौकटीत ज्या घटनात्मक म्हणून आपण ज्या संस्था आहेत त्या संस्थेच्या हातून हा झालेला अन्याय आहे काय असा प्रश्न विचारला जातोय. होय, मी सूड घेतला, पक्ष फोडून सूड घेतला, मग पक्ष फोडणं हा गुन्हा आहे. मग तो गुन्हा केल्याची स्पष्ट कबुली देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे, परंतु तो घटनात्मक चौकटीत बसून न्यायालयाच्या म्हणजे ज्या कायद्याच्या चौकटीत बसून तो गुन्हा केलाय का? आणि मग जर एखादी गोष्ट कायद्याच्या ह्याच्या चौकटीत बसून जर गुन्हा करता येत असेल तर त्याला न्याय म्हणायचं का अन्याय म्हणायचं? आणि खरोखर शिवसेनेवर हा अन्याय झाला आहे का? निवडणूक आयोगानं पक्षपातीपणा करून म्हणजे राजकीय दबावातून असा निर्णय घेतलाय का? निकाल दिलेला असू शकतो काय? दिला आहे का? आणि अमित शहा, देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांनी जे कृत्य केलं एकनाथ शिंदेच्या माध्यमातून देवेंद्र फडणवीस आणि अमित शहा यांनी, हे न्याय आहे की अन्याय आहे? याविषयी आपलं काय मत आहे कमेंट करून जरूर सांगा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.